आणि चिकू आणि मामी चालली आहे आता उजनीला आणि तयार झालं तो. दोन उतरंडी केल्यात का? फुलं भरपूर लावले तर
साड्याच नाही त्यांनी न्यायला.
साड्या नाहीत होय.
शंभर साड्या येत्या तरी नाही त्या जात्याच म्हणती.
घातलेले.
परसा माग बोर माय सोनाराचा पोर कारागिरीला हजाराचं लाकीट माझ्या बाबू लेकाला.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर उद्या आहे पौर्णिमा आणि वहिनींच्या माहेरी पौर्णिमेला खूप मोठी यात्रा असते, तर त्या आज जाणार आहेत आणि त्यामुळे मग त्यांची तयारी वगैरे तर तुम्ही पाहिलेली असेलच. कालच्या याच्यामध्ये मी मेहंदी वगैरे त्यांना लावलेली आणि बऱ्याच काही गोष्टी. शिवाय बसवणी पौर्णिमा म्हणून सुद्धा ही पौर् पौर्णिमा साजरी केली जाते. आमच्या इकडे बसवणा बसवला जातो. खरं तर मुली असतात ना ज्या घरात भरपूर साऱ्या, तर त्या आवर्जून बसवतात आणि प्रत्येक गल्लीत एक तरी बसवणा असतो आणि त्याचे काय जे पुढे रिच्युअल्स आहेत किंवा कशा पद्धतीने तो साजरा केला जातो हे जर शक्य झालं तर मी पुढे तुम्हाला दाखवेनच. जर शेजारी आता आमच्या इकडच्या बाजूला इकडे आणि मागच्या बाजूला सुद्धा मुली आहेत तर बसवतात की नाही बघू. माही मे बी बसवेल असं मला वाटतंय. जर त्यांनी बसवलं तर थोडंसं स्त्रीला पाठवून मी ते शूट घेऊ घ्यायला सांगेन, म्हणजे थोडंसं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन, कारण ती गोष्ट थोडीशी वेगळी आहे मराठवाड्यात. इतर कुठे कुठे बसवणा साजरा केला जातो ते पण मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि आता वहिनींना आज जायचं त्यामुळे त्यांची लगबग चालली आहे, बॅकपॅक थोडीफार तयारी वगैरे. तर मे बी हा vlog दोन दिवसाचा एकत्र येईल, म्हणजे आजचा आणि उद्याचा मिळून, कारण की बघा आता वहिनी गेल्यानंतर तेवढं म्हणजे वेळ तितका मिळत नाही. घरातलं थोडंफार आईला मदत तर करावीच लागणार, कारण आई आणि वहिनी दोघी असल्या की मग थोडं माझ्यावरती कामाचा लोड त्यातलं त्यात कमी येतो. पण आत्ता वहिनी गेल्यानंतर मग आईला स्वयंपाकाचा आणि सगळ्या गोष्टी बरंच असतं घर म्हटलं की ते सगळं प्लस असं असणार आहे, तुम्ही समजू शकता. त्यामुळे मग जास्त vlog शूट करता येणार नाहीत, पण जेवढं शक्य होतं तेवढं मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. त्या पार्सल आलं आहे आणि इथे ना तेवढे पार्सल येत नाहीत तुलनेने कोल्हापूरच्या इथे, ते कसं पटकन लगेचच रिसीव्ह होतात, तर थोडंसं डिफिकल्टी येते. पार्सल रिसीव्ह झालेलं आहे, तर हे मी अगोदर यूज करून बघणार आणि त्यानंतर मग तुमच्यासोबत शेअर करते. सानू, केस काढलेत तुझे, टक्कल केले बाळाचं.
हा काढली का नाही बाळा? कशी कशी दिसते ती.
कधी आली ग सानू?
होय सानू, कधी आलीस?
गाव परवाला आली.
अले बापले, केस काढले ते का मुलीचे? काय करायला?
आवळ्याची पिशवी इथंच होती की तिथं ठेवलेल्या जागी.
आवळा घेण्यासाठी आलेली. बघू बघू केवढा घेतलास तू आवळा.
आवळा कशाला लागतो?
त्या बाळाला फ्लँक किशी द्या सानू.
दे की बाळा, ठेव काशी इकडं बघ.
शिव दे, शिव शिव कर, शिव Shiv कर की.
सी you C you.
अगं शिव कर,
तिला आवळा पाहिजे. मोठे आहेत की नाही आवळे आमच्यातले?
बाय कर की.
हं?
हो हो हो. आगाव टोंबी. स्कॅन करून काय करते परत?
जीव दाखवते.
कशी अशी करते तुला? फक्त तुलाच करते तसा? भैयाला,
मम्मी लाईक करते.
मम्मीला पण? मम्मीचा पण चेहरा स्कॅन करते?
हो.
स्कॅनर आहे.
आगाव आगाव आहे
अगं नाही तू.
आगाव नाऱ्या कसं नारी की.
नारायणी, आगाव नारायणी म्हण. ही आगाव पुढे वरी बेड करायचा काय की आपल्याला?
तर आता रात्रीच्या जेवणाची तयारी चाललेली आहे आणि हा दोन दिवसाचा मिळून vlog तुम्हाला येतोय. इथं आता भाकरी वगैरे बनवतायत वहिनी, पाहू शकता कसली मस्त टम्म फुगली आहे भाकरी. आणि त्यानंतर मग आज मेथीची भाजी असणार आहे. शक्यतो मेथीची भाजी जरा जास्तच बनवली जाते, त्यामुळे म्हणजे कोणी नाही म्हणतच नाही शक्यतो. त्यामुळे आता वहिनींना परत बॅग पॅकिंग पण उद्याची करायची आहे, त्यामुळे चाललंय त्यांचं तयारी पटापट आवरायची. आणि एक उत्सुकता असते बघा माहेरी जाण्याची. किती वर्ष होऊ देत लग्नाला, पण जेव्हा पण माहेरी जातो ना एक वेगळीच एक्साइटमेंट असते आणि कितीदाही जाऊ देत ती कायम टिकून राहते.
काय म्हणला सांगा साड्याच नाही त्यांनी न्यायला.
सांगा की साड्या नाहीत होय.
शंभर साड्या आहेत तरी नाही त्या जात्याच म्हणती.
घातलेले तर कशा घालायच्या हो? वाट नाही पडते.
वहिनींना काय प्रश्न पडलाय आता, मला साड्याच नाही तो आणि कसं करू आता मी, काय तिथं नेसू असं म्हणून म्हणायला.
हम्म.
ताई म्हणली दीदीच्या काही नाही माझ्या काही नाही.
नाही.
माहेरला जायची जोरात तयारी चालली आहे काय की नाही.
हम्म.
केसांना मेहंदी, थ्रेडिंग, फेशियल, आता काय ते स्क्रब
हा.
हम्म.
आणि श्री श्री
शेडिंग म्हणजे
केस उपटायचे.
वहिनी श्री काय विचार, मामी तुझ्या हातात काय? वहिनी मला स्क्रब आहे, ह्याच्याने गोर होत.
हम्म.
मग मला पण लावा, आपण मिळून लावू. जोरात तयारी चालली आहे मामीची, एक्साइटमेंट मध्ये एकदम.
लावायचं. चल मग, चल.
नाही
एक्साइटमेंट मध्ये मामाने दोन दिवसात बोलवणे म्हणजे झालं लगेच.
नाही बोलवणार आहे की नाही. बघ मामीची बॅग पॅकिंग झालेली आहे, उद्या मामी जाणार आहे माहेरी. बघू कसली आहे आई गोपन
हे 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 ही सगळी इकडून इकडून दावी आहे ती, आणि ही मधी जास्त असं चार बोट इनलेलं आहे.
ही. होय, अण्णांनी विणले.
अण्णांनीच केली तयारी. आणि असं
शिवाजी महाराजांच्या
कधीची आहे ती?
ही द्राक्षाचा बाग होता आपले
काळातली आहे.
हा होय.
तवाची आहे बागत अशी.
शिवाजी महाराजांच्या काळात वापरत होते.
आणि मग त्याच्यात गुंडा घालायचा दगड एवढा एवढा आणि फिरवायची आणि एक पदर ही सोडून द्यायचा की ती मधला गुंडा बी अं, बिर्र जायचा.
हा हा हा
पाखरं नुसत्या आवाजानं पाखरं उडून जायची.
हम्म.
बाग बाग खायलेली द्राक्षाचा असं म्हणजे.
हम्म.
आणि ही चोर ही सुद्धा आल्यावर ह्याचा लय उपयोग.
हम्म, काय करत होते?
नुसत्या ह्याचा बंग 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 आवाज केला तर सुद्धा चोर पळून जाते.
का?
आ ह्यांच्याकडे गोपन गुंडा आहे गडे म्हणून.
<laughs> गोपन गुंडा.
हा हा हा.
त्यांना काय होत?
ह्याच्यात ह्या गुंड्यानं लय लांबवर लागत आहे रे, किती बी लांब लागत आहे, लय लागतंय.
अं, जास्त लागते का कमी?
आणि कुठं लागल त्याची गॅरंटी नाही.
हम्म.
मग ती तोंड म्हणू नको, कपाळ म्हणू नको, डोकं म्हणू नको, पाठ म्हणू नको, ती हाडच चुरा <laughs> असं असतंय.
<laughs>
बंदुकीपेक्षा खतरनाक का?
लय खतरनाक. आणि हातची कला आहे, हातानं बनवली, तिला काय पैसा द्यायचा आहे काय?
हाताने बनवलेलं आहे बाळ ते. दाखव जरा
हम्म.
गोपन, इकडे बघू दे.
हं. रामकृष्ण हरी.
हे बघा हे गोपन आहे, किती छान विणलंय ग हे.
बघ किती
अण्णा आजोबांनी विणलंय श्री.
हो हो
हम्म.
येते का तुला? शिक अण्णा आजोबांकडून.
बर ह्याच्या ह्याच्या तुमशी हा का तर धान खात नाही ती.
कसली तोंडाला लावायचे
तात्यांना येते विणायला?
होय होय मुंगशी पुन्हा ही हम्म, अं, गुपणी झालं ती माटाट्या बैलाच्या
ते बघ कशी असायची.
हम्म हम्म.
अशी कपाळावर शी the ही आरसा घातली आणि माटाट्या असायच्या.
हा माटाटे.
होय
आता बैल पण कमी झाले.
बैलच राहील ना की आता सगळे ट्रॅक्टर योग आलं.
बघू बघू हँडसम बॉय कुठे चाललाय?
बाई बाय
इकडे बघू तर मला दाखव काय झालंय गालाला, काय झालंय?
होय ते ते तिथं ते हा.
हा झालंय. होय रे, कुठे जाणार आहे तू?
उजनीला.
ओजनी का कोणाचं गाव आहे ते?
मम्मीच.
आणि तुझं?
<laughs>
मला माहित नाही.
आजोळ आहे की तुझं? आणि चिकू आणि मामी चालली आहे आता उजनीला आणि तयार झाल्यात वहिनी. खरं तर पिल्लूला पण आता शंभू वगैरे घातली तर थोड्या वेळात त्या निघतील.
आणि हिला बी न्यायचं.
नाहीच आहे तिला, तू घेऊन जाणार आहेस आणि तिथं काय देणार तिला भूक लागल्यास?
ती मिल्क ती.
फॉर्म्युला मिल्क. बर मग नेणार, घेऊन जा तुझ्या बॅग मध्ये घेऊन जा.
बस तुम्हाला तर तुम्हाला तर फिरूच द्यायची नाही.
मला बॅगच नाही.
आले देवा
बाप
आहे की बॅग शाळेची नुसती.
शाळेतली शाळेतली.
असं ठेवते हा.
चिकू आता वापस कधी येणार आहेस?
त्याच्यात सांग की कवा येणार आहे.
नेणार उजनीला?
हा.
न्यायचं
नेतोस?
डॉन.
बरं ऐक ना, कधी येणार आहेस वापस तू?
तू म्हणा.
मंडेला.
मंडेला. आणि तोपर्यंत बाळाला फॉर्म्युला कोण तिला हे करणार, फीड करणार?
मम्मी तिकडे
मम्मी दे ना हजार वर्ष. तर आता तर आता वहिनी निघाल्यात यात्रेसाठी माहेरी आणि आता मंडेला येणार आहेत. आणि माझ्यासारखी तुझी <laughs> पिस्ता
तुमची तिघाची मॅचिंग झाली.
आपण आमच्या दोघांची पॅन्ट एकदम सेम आहे.
पिस्तावाली. हा
पॅन्ट सेम आहे.
ब्ल्यू ब्ल्यू आहे
आता जायला की लातूरला जायचं.
होय, लातूरहून.
लातूरून परत तिथं.
तर ही चिल्लर पार्टी पण चालली. आम्ही मिस करणार शौर्य तुला. Chiku, enjoy enjoy your day.
शाळेला यायला
हो, त्या दिवशीच.
चाल,
सांभाळून जा
हो हो, तो का तो का
जेवण हे केलं ना?
लेकरायच्या
तो का बघितलं का तिकडचं?
पुढं जायचं म्हणून.
तो का
अगो बाई, कोण कोण जायलंय?
चला येऊ का?
हो हो हो,
बाय. तोंड तो का.
बाय बाय. मामी चालली गावा. मी निघाल्यात माहेरी जाण्यासाठी आणि इकडे पोरांनी बॅगा बिगा बघा कशा आवरल्यात, निघाले पुढं. पोरांच्या हाताला धर, स्वतःची काळजी घे.
मारू नको लेकराला. बघ कसा पळतोय. बाय कर मामीला, बाय कर बाळा. करावं लागतंय.
कधी येतोस राजा? बाय. त्यानंतर मग पिल्लूने अंगावरती थोडंसं ओलं केलेलं, त्यामुळे कपडे बदलले आणि पाच वाजता डिरेक्टली हा vlog सुरू केला, कारण मध्यंतरी मग थोडाही वेळ मिळाला नाही. एडिटिंग आणि या त्या गोष्टी होत्याच, शिवाय घरातली छोटी मोठी कामं होती. मग डिरेक्टली चहा बनवताना थोडंसं शूट घेतलं. शेतात आपल्या कांदा भरायला सुरू होतं, तर त्याची इथं गाडी आणून लावली. इथं गाडी हे केलं आणि बरंच रिकूनी मदत केली आज. बसवणा बसवलाय पाहू शकताय. आणि
तुम्हाला बसवणं दाखवतो.
या इथं आपलं घर आहे आणि बाजूलाच इथं बसवणा बसवलाय मुलींनी. आजची जी हे असते ना बसवणी पौर्णिमा, थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते मी तुम्हाला. दोन उतरंडी केल्यात का? फुलं भरपूर लावलेत.
मग काढावं लागतं पुरी साड्याही नसलेल्या
आता पण नेसल्यात की. दरवर्षी बसवतो का तुम्ही? नाही? होय, आता हे सलग पाच वर्ष करावं लागतं ना? पाच वर्ष. मुलीच्या मुलीच्या हट्टासाठी. आणि इकडे बघा पोरी साड्या नेसून कशा बसल्यात. मला माझ्या लहानपणाची आठवण आली खरं तर. गाणे पण म्हणायचे असतात माहिती का? येतात का तुम्हाला बसवण्याचे गाणे? कुणालाच येत नाहीत? अरे देवा, मग तुम्ही आता काय करणार आहात मनोरंजनासाठी? काय, कुठला गेम? संगीत खुर्ची. होय, आई मंडळी बसलेल्या सगळ्या आया आहेत त्या, आणि इकडे मुली. तर मुलगी असली ना की असं सगळी हौस होते बघा की हट्टापोटी तरी ऍटलिस्ट. तर आता मुली संगीत खुर्ची खेळतायत. मला आवर्जून बोलवलेलं की बसवणं बघायला या म्हणून. तर पिल्लूला आई सांभाळते, तिथून दिसत असेल बघा आई तिथं आहे.
समीक्षा साडी छान दिसायली आहे. <laughs> पिनअप करावी का पायात याची? काढली होय. आमची माही पण आहे याच्यामध्ये मेन म्हणजे. अरे अरे हळू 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 हळू. <laughs> एक खुर्ची काढा आता, एक खुर्ची काढा बाजूला. चालू आहे गाणं, चालू आहे. हा फक्त एक खेळ किंवा मग सण नाही आहे, तर एक मोठा संस्कार आहे म्हणायला हरकत नाही. कारण याच्यातने एकोपा वाढतो, मिळून मिसळून खेळण्याची वृत्ती म्हणतात ना आपण की खिलाडू वृत्ती, या गोष्टी तर वाढतातच, पण त्यासोबत ह्या आठवणी ज्या आहेत ह्या कायमस्वरूपी, म्हणजे अगदी तुमचं किती जरी वय झालं, तुम्ही कुठल्याही यशाच्या शिखरावरती असाल तरी ह्या लक्षात नेहमीच राहतात. अशा या गोड आठवणी असतात.
मम्मी मी खेळू.
हो खेळा की, एवढं होऊ दे त्यांचा, मग तू माहे दीदी सोबत खेळ. थांबलाय थोडा वेळ खेळण्यासाठी. आता मी जाते वरती कारण बाळ उठेल. आईनी पण आवाज दिलेला जास्त वेळ थंडीमध्ये नकोस उभं राहू, पण मुलींचा हट्ट होता की ते पाहायला यावं मी म्हणून. सो अगदी चार पाच पावलाच्या अंतरावरती आहे, आले पण मी घराच्या जवळ. तर बघा चांदो मामा पण छान मस्त निघाला इथं. हे बघा, म्हणजे माझे लहानपणीचे दिवस आठवले बसवणी पौर्णिमेचे, आणि त्याच्यामध्ये ना मुलींचं नटणं वगैरे. आणि आजचा हा दिवस खास बसवणा जागवला जातो, म्हणजे रात्रभर छानपैकी वेगवेगळे गेम खेळले जातात. त्यासोबत मला आठवतंय मी शोभाताईसोबत वगैरे जायची, गावभर ते फिरायचं बसवणे वगैरे, सगळ्या मुली बसवायच्या. बसवणी पौर्णिमेचं मला लहानपणीचं आठवलं. तुमच्या वेळेस तर लय भारी असेल.
आमच्या वेळेस तर माझ्या रात्र उजळायची, खेळायचं लव्हाळा तांबल्याला बसून पण महिना, आणि ती आणून वाळवून ठेवायचा.
हा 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 हा
आणि खेळायचं खेळायचं तापायचं, गारवा असते, थंडी वाजती म्हणून तापायचं.
हा हा.
टिकली खेळायची, फुगड्या खेळायच्या, बसनावानी खेळायची, पळा
कार्तिक एकादशी होते ना, त्यानंतर मग म्हणजे अक्का वगैरे पंढरीला जायची, काकडा आरतीचं ते सगळं घेऊन जाऊन मग शिदा घेऊन जायचं आणि भंडारा करायचा. आणि मग बसवणी पौर्णिमेला छानपैकी मग ते मुलींनी आपल्या आपल्या घरातून खिरापत घेऊन जायची किंवा जे काही ठेवलेलं असतं ना दिवाळीचे पदार्थ, तर ते घेऊन तिथं फराळ करायचा बसवण्याच्या समोर आणि मग वेगवेगळे गेम खेळायचे.
खेळायचं तिथं. होय.
आता खरं संगीत खुर्ची वगैरे आलंय, पूर्वी आम्ही लहान होतो म्हणजे शोभाताई परत पुष्पमयी ह्या सगळ्या बसवण्या बसवायच्या ना, तर त्यावेळी मी खूप छोटी होते, म्हणजे अगदी मला वाटतं चिकू एवढी असेल मी, आणि त्यांच्या मागं जायचं मी अश्विनी.
हं. हं. हो हो हो. आणि शोभा ही.
अशी ह्याच्यावनी शौर्यवनी पा पाचवी सहावीची.
मोठी होती ती. नाही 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 नाही, मई तेवढी होती शौर्य होडी.
हा. आम
मी जेव्हा बसवना खेळले तर मुरुडला आपण जायच्या अगोदरच, परत मुरुडमध्ये नाही.
पुन्हा नाही नाही.
तर ताई ज्यावेळी म्हणजे एकदम यंग होती, त्यानंतर दोन तीन वर्षांनी शोभाताईचं लग्न झालं, तर त्यावेळी असा जल्लोष असायचा बसवणी पौर्णिमा बस.
हम्म हम्म.
खरंच माझं बाळ शिकलं.
होय.
श्री पण खेळून आला एक टर्न संगीत खुर्चीचा.
होय होय.
आणि हे बघा आमची परिराणी अशी निन्नू करते इथे छान पैकी झोपले.
तुम्ही बी पुन्हा मोठी झाली की करा बरं का बसवना.
आणि हिनं किती हट्ट करेल, पण हिला माहिती होईल का की बसवणी पौर्णिमा, कारण आता कालबाह्य होत चाललंय हे सगळं.
हे ह्याच्यातून सांगेन ना ते तुम- हो.
खेड्यातच थोडंफार ते आहे आता, पण शहरात पौर्णिमा कुणी खेळत करत असेल हे म्हणजे नाहीच्याच बरोबर असेल कदाचित. पण तुमच्या इथं जर बसवण्णा बसवत असतील आणि तुम्ही काय काय त्यासाठी करता सजावट ते कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हो.
आम्ही तर ती
पुढी बा बँड बाजा माग गाणी म्हणी जायचं, पुरी निवद दाखवाया.
कोणतं गाणं म्हणायचं?
काय गाणी एक आहे ती का लय ती गाणी त्याची.
होय, ते एखादं म्हणून दाखव.
होय. हो. चोर बसलेला बाहू माझा गपती तुझा ग गोरे पिंगा, गोऱ्या पिंग्याला झाली नदर टाका पदर गोरे पिंगा. पुन्हा ही मुलाच्या इकडलं, पुन्हा मुलीच्या इकडली म्हण.
हा, म्हणजे जुगलबंदीच का काय इकडून.
<laughs> तसा खेळ.
बघा आमची राणू कशी छान झोपली आहे.
आपल्या इकडं कसं नदीला खेळायला जायचं दिवसा, आणि संध्याकाळी मग ही भांडी घासून ती दिवसभर ठेवायची, नदीहून खेळून यायचं आणि मग पुन्हा संध्याकाळी बसवणी बसवायचे पडदे टाकून.
हा, आणि रात्रभर जागरण कर.
रात्रभर जा जागरण खेळायचं, किती बी खेळायचं.
हा, जसं गौरी आपण जागवतो म्हणजे आहे की नाही.
हा हा तसंच आहे हो.
हा
मग ही शंकराचाच आहे सण, शंकर पार्वतीचा.
हा हा,
परसा माग बोर माय सोनाराचा पोर, कारागिरीला हजाराचं लाकीट माझ्या बाबू लेकाला.
असे भारी भारी गाणे आणि ते म्हणताना तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा, मला ते पाहूनच लय फ्रेश वाटते. का माहिती का, कारण तिचं ती आवड आहे, ती ती गोष्ट तिला मनातून आवडते, म्हणजे गाणी म्हणणं.
हा.
आणि कितीही ती नाराज असली ना, एक आई एक अभंग म्हणणं म्हणलं की चेहऱ्यावरती ग्लो आला म्हणून समजायचं, म्हणजे आनंदाने ओसंडून वाहतो चेहरा. याचा अर्थ आपल्याला ज्या गोष्टीत आवड आहे ते आपण केलं पाहिजे, तो छंद जोपासला पाहिजे. त्यामुळे तुम्ही कितीही वय झालं तरी मनाने जिवंत राहता. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमचा आमच्या आईसारखं छंद नक्की जोपासा.
हो.
अशा पद्धतीनं वेगवेगळे जे काही गाणे वगैरे असतात, मनोरंजनाचे खेळ हे तर तर आत्ता त्या सगळ्याचं कसं झालंय माहिती का, फोन आलेत, टी व्ही आलाय, आता टी व्हीला पण मागे फोननी टाकलंय आणि मनोरंजन अगदी घराघरापर्यंत पोहोचलंय. त्यामुळे मग कुठल्याही कार्यक्रमाचं, सणाचं तितकं ते व्हॅल्यू राहिलेलं नाही.
व्हॅल्यू
त्याचं कारण ते सुद्धा आहे की म्हणजे पूर्वी मुलींना तेवढा स्कोप नसायचा, सारखं घरातच राहणं किंवा मग ते काही असं साधनं नसायची.
टी व्ही सुद्धा नव्हत्या तेव्हा.
मग मला असं वाटतं बरं का, त्यामागचं कारण हे असेल की मुलींना त्या दिवशी तरी थोडं उसंत मिळावी, त्यांनी त्यांच्या मैत्रिणीसोबत थोडंसं एन्जॉय करावं किंवा मग वेगवेगळे गाणी म्हणून हे ते त्या दिवसाचं म्हणजे म्हणतो ना आपण की वाढदिवसाला जसं त्या व्यक्तीचा तो स्पेशल डे असतो, तसं मुलींचा तो स्पेशल डे असेल कदाचित, म्हणून बसवना साजरा केला जात असावा.
हो.
खेळ खेळू अशा गोष्टी राहिलेल्याच नाहीत, कारण की अगदी एका क्लिकवरती म्हणेल प्रकारचं मनोरंजन, गेम सगळं अवेलेबल झालं. त्यामुळं कुठेतरी ग्राउंडवरचा क्राऊड कमी होऊन तो आता फोनवरती आणि टी व्ही ह्या त्या माध्यमांवरती आलाय आणि त्यामुळे या सणांना कुठेतरी म्हणजे ते कालबाह्यतेकडे चाललेत किंवा आता पुढे करतील की नाही नेक्स्ट जनरेशन ही शंकाच आहे. पद म्हणलीस ते पुरुष मंडळीकडच्या हा मुलींनी म्हणायचं आणि हा
हं. हा, मुलाकडलं. आता मुलीकडलं राहिलं. हं. परसा माग बोर माय सोनाराचा पोर, कारागिरीला हजाराचं गंटन माझ्या तारा राणीला.
असं आहे का?
इकडे टिकली म्हणी स्वतःच आहे खेळ.
हो, म्हणजे ते इथं टिकली मारून जायचं, टिकली मारून यायचं.
डोळं बांधून जायचं आणि तिला टिकली मारायची आणि पुन्हा तिने बसायचं सगळ्याच्या बरोबर आणि मग.
हा. तर या इथं आई एवढं आनंदाने त्या खेळांविषयी वगैरे सांगत होती, अगदी तीच लहान झाली आहे की काय असं, म्हणजे ती पुन्हा तिच्या बालपणात गेली आणि ते पाहून मला प्रचंड आनंद झाला. तर कसा वाटला आजचा vlog ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.